अश्लील शिवीगाळ प्रकरणी राजुरा पोलिसात गुन्हा दाखल झालेल्या पाळीव पोपटाला वन विभागाच्या सुपूर्द करण्यात आलं. मात्र पोलिसांनी त्यासंबंधी लेखी तक्रार न दिल्यानं वन विभागानं पुढील कारवाई टाळली आहे. राजुरा शहरातील किसनवाड येथील जनाबाई साखरकर या म्हातारीनं वाटेकर यांच्या घरातील पाळीव पोपट अश्लील शिवीगाळ करीत असल्याची तक्रार पोलिसात नोंदविली. त्या पोपटाला शिवीगाळ करण्यास मालक वाटेकर कुटुंबीय भाग पाडित असल्याचा आरोपही त्यांनी तक्रारीत केला आहे. पाळीव प्राण्यांना कैद करून ठेवणं हे कायद्यानं गुन्हा आहे. त्यानुसार पोलिसांनी पोपटाला ताब्यात घेऊन गुन्हा नोंद करत चौकशी केली, पण काहीच निष्पन्न झालं नाही. सरते शेवटी पोलिसांनी वन विभागाच्या सुपूर्द केले, परंतु त्यासंबंधी पोलिसांनी लेखी तक्रार केली नाही. त्यामुळे वन विभागानं पोलिसांनी हा पोपट ठेवण्याकरिता दिल्याचं सांगून जोपर्यंत लेखी तक्रार मिळणार नाहीत तोपर्यंत पुढील कारवाई करणार नाहीत, तसंच त्याला जंगलात सोडण्यासंबंधी निर्णय घेणार नाहीत अशी माहिती दिली आहे. याबाबत सर्च टीव्हीशी अधिक बातचीत करीत आहेत वन परिक्षेत्र अधिकारी हजारे.
काल दिनांक 17 ऑगस्ट 2015ला Shri Dongre PI police station Rajura यांनी मला फोनवर कळवलं होतं का म्हणजे दोन कौटुंबिक वादातून एक पोपट त्यांनी ताब्यात घेतला आहे आणि तो आपणाकडे ठेवायचा आहे म्हणून म्हटलं होतं त्यांनी. तर तुमचा स्टाफ पाठवा बा, तर मी एका वनरक्षकाला पाठवून तो ताब्यात घेतला आहे. ताब्यात घेतला आहे म्हणण्यापेक्षा त्यांनी तो पाठवलेला आहे.